आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील रेव पार्टी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी यावेळी दारू, गांजा, हुक्का आणि अन्य नशिले पदार्थ जप्त केले आहेत. दरम्यान सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी पाच पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतलंय आणि आणखी तीन महिला फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. महाराष्ट्रातील जनतेने विश्वासाने महायुती सरकारला प्रचंड बहुमत दिलं, मात्र देश पातळीवर राज्याची प्रतिमा डागाळली आहे. राज्यात दीडशे वर्षात जे घडलं नाही ते एकशे पन्नास दिवसात घडलंय. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक परिस्थिती बिघडली असून गुन्हेगारी, कौटुंबिक हिंसाचार, महिलांवरील अत्याचार, वाहतूक कोंडी यांसारख्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शनिवारी महायुती सरकारवर केली आहे. पुण्यातील रेव पार्टीत खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचाही समावेश होता. प्राथमिक तपासणीत सात पैकी दोघांनी मद्यप्राशन केल्याचं निष्पन्न झालंय. ससूनमधील मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सर्व आरोपींचे रक्त आणि लघवीचे नमुने सीलबंद करून पोलिसांच्या हवाली केलेत. महापालिकेची निवडणूक लढविणाऱ्या इच्छुकांना आवश्यक असलेली ना हरकत प्रमाणपत्रे मिळण्यामध्ये कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी पुणे महापालिकेने आतापासूनच पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीची ना हरकत प्रमाणपत्र तातडीने मिळावीत यासाठी महापालिका स्वतंत्र कक्ष उभारणार असून संबंधितांचे हेलपाटे वाचणार आहेत. पुणे शहराच्या गणेशोत्सवाची चर्चा केवळ देशातच नव्हे तर परदेशात देखील होत असते. त्यातच नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या अधिवेशनात राज्य सरकारने गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून मान्यता द्यायचा निर्णय घेतलाय. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव मोठ्या धामधुमीत साजरा करण्याचा निर्णय गणेश मंडळांनी घेतलाय. त्यात गणेशोत्सवात अध्यक्ष ते पदाधिकारी सर्वत्र महिलाच असं राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्याचा भाग असलेल्या ताम्हिणी येथे यंदाच्या मोसमात जोरदार पाऊस पडलाय. ताम्हिणी येथे पावसाने आतापर्यंत पाच हजार मिलीमीटरचा टप्पा गाठलाय. त्यातून यंदाच्या मोसमात ताम्हिणीमध्ये किती पाऊस नोंदवला जातो हे पाहावं लागणार आहे.
राम नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना पुढील सहा महिन्यात करावी, असे आदेश राष्ट्रीय हरित लवादाच्या पुणे खंडपीठाने पुणे महापालिकेसह पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ग्रामपंचायतींना दिलेत. राम नदीच्या प्रदूषणाच्या तक्रारीनंतर कडक भूमिका घेत हरित लवादाने हे आदेश दिलेत. मांजरी येथील उपबाजार समितीच्या जवळ असलेली ॲम्युनिटी स्पेसची जागा बाजार समितीला पार्किंग करण्यासाठी देण्यात येणार आहे. त्यामुळे या बाजार समितीच्या भागातील पार्किंगची समस्या मार्गी लागणार असून पर्यायाने पुणे सोलापूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. दहा वर्षाच्या भाडेकरारावर ही जागा महापालिकेकडून दिली जाणार आहे. ताम्हिणी घाटात बेवारस अवस्थेत सापडलेल्या तरुणाच्या खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात वारजे माळवाडी पोलिसांनी खून झालेल्या तरुणाच्या मोठ्या भावाला अटक केली आहे. व्यसनांच्या आहारी गेलेल्या लहान भावाशी झालेल्या वादातून त्याचा खून करण्यात झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर खंडाळा घाटात ब्रेक निकामी झाल्याने भरधाव कंटेनरने एका पाठोपाठ पंचवीस वाहनांना धडक दिली. अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून एकवीस जण जखमी झालेत. खोपोली येथील नवीन बोगदा ते फूड मॉल दरम्यान ही घटना घडली आहे. अपघातानंतर मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.